Hi everyone, welcome and welcome back to channel again. तर आज मी बाल्कनीच्या दारातच बसून सुरुवात केलेली आहे. म्हणलं थोडंसं जरा वेगळंही तुमच्यासाठी काहीतरी. First of all I am really sorry की मी अगेन स्लाईड बसलेली आहे, पण इलाज नाही आहे काही. तरी मी इथली समोरची ट्यूब सुरू केलेली आहे, कारण की ही जी कुंडी दिसतीये ना, तर ह्या ही कुंडी आहे ॲक्च्युली माझ्या कढीपत्त्याच्या झाडाची. याच्यामध्ये बऱ्यापैकी खूप उंच झालं होतं, जे मी मध्ये कटिंग केलं आणि मग तो सगळा कट करून वापरला मी स्वयंपाकघरात कढीपत्ता. पण त्याच्यामध्ये ना मंजिरी पडून पडून खूप मोठ्या तुळशी आलेल्या तुम्हाला इथे सगळ्या दिसत असतील, खूप मोठ्या तुळशी आलेल्या आहेत. तर काही ज्या इतर झाडांमध्ये अशाच आल्या होत्या इतर कुंड्यांमध्ये, तर त्या मी मध्यंतरी शिफ्ट केल्या होत्या आणि त्या मी वेग वेगळं सगळं रिपॉटिंग त्याचं केलेलं होतं. हे इथे जे दिसतंय ना, हे रिपॉटिंग केलेलं आहे. तर इकडे पण दिसतंय तुम्हाला खाली रिपॉटिंग केलं. पण ह्याचं राहून गेलं होतं माझं. आणि नंतर मागच्या आठवड्यामध्ये भरपूर पाऊस आला की सकाळी शक्य नव्हतं आणि संध्याकाळी शक्य नव्हतं. आणि शक्यतो दुपारच्या उन्हाच्या वेळेत करू नये म्हणतात पॉटिंग किंवा रिपॉटिंग. तर त्यामुळे मग मला असं झालं होतं की आता कधी करीन, आणि मग सध्या आता उघडीप आहे आणि सकाळी तर राहून गेलेलं आहे माझं कामाच्या सगळ्या नादामध्ये. तर आता सहा पाच सहा दहा झालेले आहेत. खरं तर चहाची वेळ आहे ही माझी, पण मी चहा करून घेऊन बसले ना निवांत, तर मग परत ही पण वेळ माझी टळून जाईल, मग अंधार पडेल, मग आपण तिन्ही सांजेच्या पुढे जात नाही झाडांपाशी शक्यतो. म्हणून मग मी म्हणलं नाही, आता आज हे या फ्लोमध्ये हे काम करून घेऊया. त्यामुळे माझं ड्रेस म्हणजे हे घरातलाच कफ्तान आहे मुद्दामच, कारण माती वगैरे लागते. सो म्हणलं आता आधी हे करू, मग फ्रेश होऊ, चहा वगैरे, मग संध्याकाळची सगळी दिवे लागण्याची कामं वगैरे नंतर करू. सो मी आज हे रिपोर्टिंग करणार आहे आणि चला तुमच्यासोबत शेअर करते आजचा व्लॉग. ओके, तर मला ह्या कुंडीतलं सगळं काम करायचं आहे. मी आधी सगळी तयारी घेते, ज्या ज्या गोष्टी मला लागणार आहेत त्या सगळ्या तयारी मी घेते. तर इथे जी खाली ही निळी निळसर अशी कुंडी आहे ना, तर त्याच्यामध्ये मला रिपॉटिंग करायचं आहे. तसे त्याचे होल्स होतेच, पण ते पुन्हा एकदा मी मोकळे करून घेतलेले, कारण खूप दिवस वापरत नव्हती, मग काही ना काहीतरी त्याच्यामध्ये धूळ कचरा वगैरे जाऊन बसतं, तर मग त्यामुळे मी ते स्वच्छ केलेले आहेत. त्यानंतर खाली जरा असे छोटे छोटे काय म्हणतात विटांचे तुकडे किंवा दगड असं त्या होल्सवरती ठेवलं ना की तिथून मग पाणी जायला जागा राहते, त्याच्यामुळे मग ते असं त्याच्यामध्ये आणून ठेवलेले आहेत मी छोटे छोटे. आणि हे काढणं ना खूप मुश्किल, कारण जेवढं जास्त रोप खाली वाढत जातं, त्याची मुळं वाढत जातात, ते काढणं खूप पेशन्सली करावं लागतं. जोर द्यायचा, पण एवढा जोर द्यायचा की त्याची मुळं तुटणार नाहीत, आणि तुटली तरी अगदी शेवट शेवटच्या टोकाला तुटतील. मेन म्हणजे जिथे झाड आहे आणि जिथे त्याचं स्टेम आहे तिथून ते तुटणार नाही, ह्याची काळजी खूप घ्यावी लागते, खूप पेशन्सली काम करावं लागतं. आता हे माझ्याकडे पॉट मिक्स आहे आणि हे मी बघायला गेले तर नीम पावडर खराब झालेली, त्यामुळे मग ती संपलीच. म्हणजे मग मी काय केलं की माझ्याकडे नीमचं स्प्रे आहे, तर मग मी ते स्प्रे त्याच्यावरती स्प्रिंकल केलं चांगलं व्यवस्थितपणे त्या पॉट मिक्सवरती. त्याच्यामध्ये ना काय काय असतं तुम्हाला सांगते, पॉट मिक्समध्ये ना आपलं शेण असतं, त्याच्यानंतर कंपोस्ट खत असतं, रेड सॉईल असते, अशा बऱ्याच गोष्टी असतात. त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात नीम केक वापरलेला असतो, पण जास्त नसतो, प्रमाण जास्त नसतं. म्हणून मग मी एक्स्ट्रा थोडंसं ॲड करते की जेणेकरून त्याला खालती पण सगळं काय म्हणता येईल शुद्ध असं राहील सगळ्या गोष्टी आणि प्युअर राहतील. त्याच्यामध्ये मुळांना कुठली फंगी लागणार नाही, कारण आता मोस्टली तर मान्सूनमध्ये त्याची खूप भीती असते. त्यामुळे कारण कधी कधी आपल्याकडूनही पाणी कमी जास्त होतं किंवा पाऊस खूप जास्त पडतो किंवा अशा गोष्टी होतात. तर हे करताना ना खूप म्हणजे चांगलाच घाम गळतो आपला, एवढं शांतपणे पेशन्सली आणि ते नीट नेटकं सगळं काम करावं लागतं. पण ज्यांना ही गोष्ट आवडते, गार्डनिंग करायला आवडतं, स्वतःला गार्डनर म्हणून घ्यायला आवडतं, त्यांना ही खूपच हॅपीनेस देणारी गोष्ट असते. त्यांच्यासाठी ही खूपच स्ट्रेस बस्टर गोष्ट असते. आणि खरं सांगू का, जितकं आपला मातीशी संपर्क येतो ना, तेवढी आपली निगेटिव्हिटी पण आपल्यातली कमी होत जाते. ते गुण असतात. म्हणूनच बऱ्याचदा सांगतात ना की तुम्ही ग्रासवरती पण अनवाणी चाला, झाडांमध्ये तुम्ही टाईम स्पेंड करा, गार्डनिंग करा, ते यासाठी सांगतात. त्यामुळे असं बघा, आता तुम्ही बघितलं असेल ना केवढी मोठी रोपं झाली होती, तुम्हाला मी आत्ता दाखवलं बघा. तर एवढी छान आता दोन रोपं मी ह्याच्यामध्ये रिपॉटिंग केलेलं आहे ह्याचं, कारण सगळी एका ह्याच्यात केली ना तर त्यांचं नीट वाढ नाही होणार, म्हणून मग दोन ह्याच्यात केली आणि नंतर दोन छोट्या कुंडीत केली. तर आता ऑलमोस्ट पावणे सात सात वाजायला आलेले आहेत आणि माझं रिपोर्टिंग कंप्लीट नाही झालं, कारण की छोटी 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 मोठी अशी मिळून ना साधारणपणे पाच सहा ती तुळशीची रोपं आहेत. तर मग माझ्याकडे दोन, हां, एक मोठी कुंडी होती आणि एक छोटी होती. तर त्याच्यामध्ये मग मी जे छोटे होते ते छोट्यात लावले, जे मोठे होते त्या दोन मोठ्या ह्याच्यात लावले. आता आता मला आहे कुंड्या आहेत माझ्याकडे अजून रिकाम्या, पण झालं असं की माझी जी सॉईल आहे ती संपलेली आहे. म्हणजे जी मी मिक्स्ड सॉईल घेते आणि नीम पावडर घालते मी खाली. जेव्हा केव्हा मी पॉटिंग रिपॉटिंग काही करते तर खाली मी नीम पावडर घालतेच घालते, कारण ना नंतर आपण खतं किंवा नीम पावडर घालायला जातो, पण आपण तिथपर्यंत खालपर्यंत नाही कधी घालू शकत जेवढी मुळं खाली वाढत जातात. आपण बऱ्यापैकी असं खोदून खोदून घालतो, पण ते पूर्ण खालपर्यंत जातं नंतर पाण्यासोबत वगैरे विरघळून, पण it takes time, म्हणून मग मी खाली पण घालते. ठीक आहे. तर आता झालंय असं की रोपं आहेत, रिपोर्टिंग करायला माझी तयारी होती, कारण अजूनही अंधार नाही पडला, कारण आज मला वाटतं सात आठ सात वाजून आठ मिनिटांनी सूर्यास्त होता. सो मी अजून करू शकले असते, पॉट पण आहे, पण ती सॉईल आणि नीम पावडर संपली आहे. सो मग मी आता ते ऑर्डर करते, पण ऑर्डर क केलं तरीसुद्धा थोडा तर वेळ लागेल यायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की मग तोपर्यंत अंधार पडेल, म्हणजे मला आता ते काम सोडून द्यावं लागलं आहे. जेवढं झालं आहे तेवढं झालं आहे, आता उरलेलं उद्या सकाळी करावं लागेल. आणि म्हणलं आता चहाची पण वेळ टळत चाललेली आहे, ऑलमोस्ट सात वाजलेले. जेवढ्या उशिरा चहा घेतो तेवढं मग लेट होतं परत. त्याच्यामुळे मग मी म्हणलं की चला आता चहा घेऊया. ते एक एक तर मी मोठ्या दोन रोपांचं तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे रिपोर्टिंग, म्हणजे मी अजून शूट केलं आहे पण मी बघितलं नाही आहे की कशा पद्धतीने शूट झालं आहे, पण होप ते नीट झालं असेल आणि ती क्लिपिंग तुम्ही आत्ता मी हे बोलते त्याच्या आधी बघितली असेल. तर मी ना शांतपणे पाणी पिते, कारण ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये ना पण खूप पेशन्स हो लागतो आणि असं खूप दमायला पण होतं, कारण शांतपणे एक न एक मूळ काढावं लागतं त्याचं व्यवस्थित. तर आता पाणी पिते, चहा करते आणि मग पुढे व्लॉग कंटिन्यू होणारच. चला म्हणलं आता चहा घेता घेता थोडासा टी व्ही बघूया, कारण कसं होतं एरवी वेणू असते ना, मग तिच्याबरोबर गप्पा मारणं, ती काही ना काहीतरी गोष्टी मला नवीन सांगते, शिकवते, त्या ऐकायला मला छान वाटतं. किंवा मग आम्ही काहीतरी वाचतो, ती काहीतरी अभ्यासाचं घेऊन बसलेली असते, तर चहाच्या वेळेला मग मी ते बघते. असं तिचे बरेच प्रश्न असतात, त्याची उत्तरं वगैरे असं काहीतरी चालू असतं. पण आता काय आहे, मी एकटीच आहे, ती गेलेली आजीकडे आणि सुधन्वा ऑफिसमध्ये, त्याच्यामुळे मग म्हटलं चला आता थोडासा टी व्ही बघूया चहा घेताना. आणि इतकी भूक लागली होती ना की मी चार श्रूजबेरीची बिस्किटं खाल्ली. <laughs> बापरे, कारण म्हटलं जाऊ दे आता काय दुसरं करायचं एकटीसाठी, म्हणून मग मी चार श्रूजबेरीची बिस्किटं मला आवडतातही, त्यामुळे मी खाल्ली. तर ह्या वेळेला ना खरं आईकडे चहा मागितला ना ते अजिबात देत नाही, ओरडते की भूक मरते आणि मग लवकर झोप येत नाही. मग नंतर फ्रेश वगैरे झाले, स्वच्छ छान कपडे वगैरे बदलले आणि मग संध्याकाळचं सगळं दिवे लागण्याची वेळ, नेहमीचं आपलं सगळं शुभंकरोती, सगळे स्तोत्र म्हणायचे, श्लोक म्हणायचे. फार नाही एक वीस मिनिटाचा वेळ असतो, पण तो इतका एनर्जी देतो आणि इतकी पॉझिटिव्हिटी देतो. छान आपण असं एक देवांच्यासाठीचंच म्हणजे पूजेसाठीच आपण एक वेगळं आसन बैठक ठेवलेली असते आपण, की जी बाकी एरवी आपण त्याचे कुठलेही आपले हात त्याला शिवाशिव होत नाही, मग ती एक तिथली पण एक पवित्रता असते. आणि ते पण सगळं सकाळी एक वीस मिनटं, संध्याकाळी सकाळी वीस नाही, मला जास्त वेळ लागतो, अर्धा ते एक ते दीड तास लागतो सगळी पूजा करायला, पण संध्याकाळी एक वीस मिनटं, आणि त्याच्यामुळे मग छान वाटतं. हेच आपल्या मनावरचे संस्कार असतात, चांगले विचार असतात आणि आपल्या घरातली पॉझिटिव्हिटी असते, आपल्या मुलांना चांगली शिकवण असते, याच तर सगळ्या गोष्टी असतात नाही का.
आणि मग इथे मी जातच होते काहीतरी आता काय माझ्या एकटीसाठी बनवायचं रात्रीच्या जेवणात असा विचार करत चाललेलंच होतं माझं. म्हणलं चला निदान ॲटलिस्ट थोडासा ओटा क्लीन करून घेत, नाही तसा क्लीनच होता पण तरी आता तुम्हाला माहिती झालं असेल माझी सवय. आणि म्हणलं हा टब जो आहे भांड्यांचा तो उचलून बाहेर नेऊन ठेवूया आणि विचार करत होते. तेवढ्यात सुधन्वाचा फोन आलाच होता. मग वेळ वाचवायला म्हणून स्पीकरवर फोन लावून ठेवला होता इकडे कपाटावरती आणि बोलत होते मग मी त्याच्याशी. मग काहीतरी आमचं असंच डिस्कशन खूप आहेत सध्या चालू, म्हणजे मी आता पुढे पुढे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे काय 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 गोष्टी आहेत. येणाऱ्या तीन चार व्लॉगमध्येच तुमच्याबरोबर बऱ्याच गोष्टी मी शेअर करणार आहे. तर ती सगळी डिस्कशन झाली. मग तो म्हणला चल मी पण येतो जेवायला. म्हणलं बरं चल. म्हणलं मग कोणीतरी दोघंजणं असतील तर काहीतरी सुचतात ना पदार्थ करायला, एकट्यासाठी म्हणजे फारच विचार करावा लागतो. मग म्हणलं चल पटकन मग आता खिचडी आणि पापड लोणचं असं करू का, तर चालेल म्हणलं. आता उन्हाळ्यामध्ये हा पदार्थ म्हणजे असं एवढं आमच्याकडून नाही आवडीने खाल्लं जात, पण आता पावसाळा आणि ह्याच्यामध्ये थंडीमध्ये आम्ही खातो, म्हणजे आवडतं गरम गरम. तसा अजून खूप पावसाळा नाही सुरू झाला आहे पण तरी ठीक आहे, म्हणजे जे वातावरण आत्ता झालं आहे त्यात चालेल. म्हणलं चला मग आता आज काहीच बाकी व्हेजिटेबल्स माझ्याकडे अवेलेबल नव्हत्या, तर फक्त मटार होते. म्हणलं फ्रोझन मटार माझ्याकडे खूप वेळेला मी असतेच ठेवतेच, कारण आम्हाला असे खिचडीत आवडतात, भाजीत आवडतात, पोह्यांमध्ये, उपम्यामध्ये वगैरे, त्याच्यामुळे मग ते असतात. म्हणलं तेवढे मटार आपण वापरूया आणि मूग डाळ आणि तांदूळाची खिचडी करूया. त्यामुळे मग म्हणलं चला ही तयारी आपण करायला घेऊया, कारण तो निघतच होता ऑफिसमधनं, म्हणून म्हणलं चला कुकर पडेपर्यंत तोही येईल, तो आला की पापड भाजून मग आपण जेवायला बसून घेऊ. आणि बघा ना, म्हणजे तुम्हालाही हे जाणवत असेल ना की किती फरक जाणवतो ना की तुपाची जेव्हा आपण फोडणी करतो, मग ती डाळ तांदूळाच्या खिचडीची असू दे किंवा आपली साबुदाण्याच्या खिचडीची असू दे, तर तुपाच्या फोडणीचा एक वेगळा स्वाद असतो, तेलाच्या फोडणीचा एक वेगळा स्वाद असतो.
आणि मला पर्सनली विचाराल तर तुपाची फोडणी आवडते, म्हणजे मी दोन घास जास्त खाऊ शकते कोणत्याही खिचडीचे, पण तेलाच्या फोडणीत नाही, म्हणजे मला तेवढी मजा येत. पण आता डिपेंड्स कधी कधी आपण कसं करतो. तर म्हटलं चला थोडेसे खडे मसाले घालूया, मग थोडे थोडे सगळेच खडे मसाले मी घातले. म्हणजे काय काय तर, तर थोडक्यात रेसिपी द्यायची तर काळी मिरी, तमालपत्र, दगडफूल, त्याच्यानंतर लवंग, ह्या सगळ्या गोष्टी, जिरे आणि मोहरी वगैरे तर फोडणीत असतंच. तर मग हे सगळं जरा घातलं की थोडंसं ना असं ती खिचडी पुलावाकडे किंवा मसाले भाताकडे जाते, त्याची टेस्ट तर मस्त होते. आणि मग ह्याच्यावरूनच मला आठवलं की मसाले भाताचा माझा एक आहे थोडासा शिल्लक अजून चमचाभर मसाला, तर म्हणलं चला मग तोही घालूया, म्हणजे मग तर आपलं हे पण आहे त्याच्यामध्ये मटार <laughs> विसरलेच होते. तर मग सगळ्याच असा एक फील त्याचा थोडासा मसाले भाताचाच येईल. आणि सुधन्वाला मसाले भात खूप आवडतो, म्हणजे आमच्याकडे होतं असं की मला आणि वेणूला पुलाव खूप आवडतो आणि त्याला मसाले भात खूप आवडतो. तर मग म्हणलं चला मग त्यालाही ती जरा मजा येईल, कारण की तो रोज काही जेवायला घरी नसतो, त्याच्यामुळे मग. आणि म्हणलं तो मसालाही वापरून होईल सगळा, कारण आता मला एकीकडे हे पण बघायचं आहे की मी किचनमधले किती सगळे म्हणजे ग्रोसरी जेवढी संपत जाईल तेवढं आत्ता चांगलं आहे, कारण मला आत्ता भरायची नाही आहे. तर मग तेवढेच रिकामे डबे मला कॅरी करणं सोपं जाईल त्याच्यामुळे. आणि म्हणलं चला आता दोन शिट्ट्यांमध्ये भाजी भाजी काय म्हणते खिचडी होऊन जाईल माझी, आणि तोपर्यंत सुधन्वा येईल. बाकीचं फटाफट मग ना लगेच लगेच सगळं ओट्यावरचं आवरून ठेवून दिलं आणि परत परत पुसलं की बरं असतं नाही का. मी हे इतक्या वेळेला तुमच्याबरोबर शेअर करते, मा मला असं वाटतं ऑलमोस्ट मी प्रत्येक व्लॉगमध्ये हे शेअर करते का I don't know, पण ना मला हे खूप मनापासून वाटतं की कारण बापरे मी काय की व्लॉग्स व्हिडिओजमध्ये पण बघते काही जणींचे ओटे फारच खूपच पसरलेले असतात, म्हणजे माझा नसतो कधी असं नाही, पण काही जणींचे खूप असतात किंवा कोणाच्या घरी गेल्यावर पण काही जणींकडे हा अनुभव येतो किंवा काहींचे इतके सुंदर डेकोरेटिव्ह ओटे असतात तेही बघायला खूप छान वाटतं. चला या नोटवरती सुधन्वा आलेला आहे, मी पापड भाजते आहे आणि आम्ही जेवायला बसणार आहोत. सो पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then take care, thanks for watching. आणि आज सांगायचं राहिलं, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय.